आम्ही आज खरं तर एक समाजाचा विचार किंवा जरांगे पाटलांचे विचार मांडण्यासाठी इथं आलो होतो. तुळजापूर, दहिवडी, सावरगाव, केमवाडी, सुरतगाव. आम्हाला खरं वाटलं होतं की इथं आल्यानंतर मराठा समाज देखील मोठ्या संख्येने उपस्थित असेल, पण आत्ता बघतोय तर असं वाटतंय की इथला मराठा समाज खरंच पक्षाच्या आणि नेत्याच्या दावणीला बांधला गेलेला आहे. ही अपेक्षा नव्हती, पण जर तसं काय असेल तर त्या कार्यकर्त्यांना, त्या नेत्यांना मी सांगू इच्छितो, मराठा कडवा असावा पण समाजापेक्षा पक्षाला आणि नेत्याला महत्त्व देणारा भडवा नसावा. मी काय जास्त राजकीय ह्याच्यात बोलत नाही किंवा माझा तो विषय पण नाही. आणि आरक्षणाबाबतीत आपलं कोणतं आरक्षण हवं आहे, आपल्याला कोणत्या आरक्षणामध्ये आपलं आरक्षण टिकतं, किती टक्क्यात आरक्षण हवं आहे, आपला समाज किती आहे, ह्याच्यावरती पाटलांमुळं आपला सगळ्यांचाच चांगला अभ्यास झाला आहे. त्यामुळे मी काय जास्त आरक्षणावरती किंवा राजकीय गोष्टीवरती जास्त बोलू इच्छित नाही. माझा जो विषय असेल तो मी फक्त तुम्हाला सगळ्यांना पाटलांचा प्रामाणिकपणा, पाटलांचा समाजाशी असलेला निष्ठेपणा आणि निस्वार्थीपणा त्याबद्दल मी तुम्हाला फक्त एक दोन चार गोष्टी सांगेन. ज्या दिवशी पाटलांनी चलो मुंबईचा नारा पुकारला त्या दिवशी जवळपास 18 तारखेपासून, 18-19 तारखेपासून आम्ही आंतरवालीमध्ये होतो. पाटलांच्या पहिल्या दौऱ्यापासून मी पाटलांसोबत बऱ्याचशा दौऱ्यांमध्ये आहे. पहिल्यापासून मी पाटलांचे प्रत्येक दौरा, कोणताही दौरा मी चुकवत नाही. 19 तारखेला ज्यावेळेस चलो मुंबईचा नारा एक महिना अगोदर निघाला होता, 19 तारखेला आम्ही 18-19 तारखेला आम्ही आंतरवालीमध्ये गेलो. तिथून 20 तारखेला आम्ही आंतरवालीला निघालो. त्यानंतर आंतरवालीपासून हायवेला ज्यावेळेस लागलो त्यावेळेस गेवराईच्या काही काही किलोमीटर अलीकड SC समाजाचे आपले बांधव थांबले होते. घरातून निघाल्यानंतर पाटलांच्या पायात फक्त एक स्लीपर होती आणि याचा साक्षीदार मी स्वतः आहे. आम्ही ना कुणाकडनं ऐकलंय ना कुणाच्या सांगण्यावरती विश्वास ठेवलाय. ज्यावेळेस पाटील चालत निघाले, एक माझ्या मते 8 ते 9 किलोमीटर पुढं ज्यावेळेस आम्ही आलो त्यावेळेस पाटलांच्या पायात फक्त चप्पल होती. SC समाजाच्या तिथल्या कार्यकर्त्यांनी किंवा बांधवांनी पाटलांना एक स्पार्क्स कंपनीचा 1000-2000चा बूट आणून दिला आणि पाटलांच्या पायात घातला. हे पाटलांवरती बाकीच्या समाजाच्या असलेलं प्रेम हे एक पहिलं उदाहरण. आम्ही काही किलोमीटर पुढं आलो, काही किलोमीटर पुढं आलो तर आमचा पहिला मुक्काम झाला पाटलांच्या जन्मभूमीत, जिथं त्यांचं गाव होतं मातोरी गाव. तिथून पुढं आम्ही नगर जिल्ह्यात एंट्री केली. नगर जिल्ह्यात तुम्हाला हे सगळ्यात मी आवर्जून का सांगतोय, नगर जिल्ह्यामध्ये ज्यावेळेस आम्ही एंट्री केली त्यावेळेस पहिल्या टोकापासून ते शेवटच्या टोकापर्यंत मुस्लिम बांधवच प्रत्येक ठिकाणी थांबला होता. अक्षरशः त्या मुस्लिम बांधवांनी कुणी काजू, कुणी मनुके, कुणी बदाम असे मुठमुठभर आपल्या मराठा बांधवांना त्यांनी वाटलं, कुणी पाण्याच्या बाटल्या आणि अक्षरशः काही काही बागवान लोकांनी तर अक्षरशः ज्या सफरचंदच्या पेट्या होत्या त्या पेट्या पेट्याच्या पेट्या 10-10 किलोच्या गाडीत टाकल्या. हे आम्ही स्वतः बघितलंय. तर त्यानंतर पुढे गेल्यानंतर जो पाटलांचा नगरमधला मुक्काम होता तो एका मदरशामध्ये होता. मला हा क्षण सांगताना मला अंगावरती काटा येतोय की छत्रपती शिवाजी महाराज नंतर मदरशावरती, मी तर म्हणतो त्या महाराजांनंतर, छत्रपती शिवाजी महाराजांनंतर मदरशावरती पहिल्यांदाच भगवा झेंडा लागला असेल. आणि हे सांगायचा उद्देश की जे 2-4% लोक आहेत, एक हिंदू मुस्लिम वाद जो आपल्यामध्ये आजपर्यंत लावत आलेत, तर तो वाद कुठेतरी ह्या अनुषंगाने जो आम्ही साक्षीदार होतो तो कुठेतरी आम्हाला म्हणजे ते बांधव आपल्या बाजूने आहेत हे कळालं. अक्षरशः त्या बांधवांनी मदरशामध्ये पाटलांना एक रूम दिली. त्या रूममध्ये पण त्यांनी सर्वस्व सगळं जे पाटलांना लागणार होतं ते सगळं भगवमय करून टाकलं होतं. पण पाटलांनी त्यांना सांगितलं की मला साधी रूम द्या आणि खाली फक्त गादी द्या, तर त्यांनी ऐकलं नाही. त्यांनी पाटलांना रूम दिली आणि जे आजूबाजूचं मदरशाचं जे 200-300 एकरचं जे रान होतं ते रान त्यांनी पूर्ण सफाई करून घेतलं आणि 10-10 फुटावरती त्यांनी जवळपास 100-100 पाण्याचे बॉक्सची त्यांनी सोय करून ठेवली होती. ज्यावेळेस पाटील भाषणाला येतील त्यावेळेस लोक ज्यावेळेस बसतील लोकांना सोपं होईल पाणी घ्यायला, म्हणजे इथपर्यंत लोकांनी आपली सोय केली होती. तर हे मला सांगायचा उद्देश की तो समाजही आपल्यासोबत आहे. दुसरं काही क्षण आम्ही थोडं पुढे गेलो. पुढे गेल्यानंतर पुण्याच्या थोडं आसपास गेल्यानंतर आम्हाला मोठ्या प्रमाणात, मी हे काटीमध्ये आवर्जून का सांगतोय, कारण काटीमध्ये माझे बरेचसे मित्र, माझे बरेचसे व्यापारी मित्र ह्या काटीमध्ये आहेत आणि ते माळी समाजाचे आहेत. अक्षरशः त्या माळी समाजातल्या लोकांनी मोठे मोठे पुतळे शिवाजी महाराजांचे, ज्योतिराव फुलेंचे हे पुतळे पाटलांना दिले आणि पाटलांच्या मागं माझी गाडी असल्यामुळं पाटलांनी ते आवर्जून ते पुतळे वगैरे माझ्या हातात दिले आणि सांगितलं की हे व्यवस्थित गाडीमध्ये ठेव. कोण होतं? माळी समाज, ओबीसीचे लोक होते. काही पुढे गेल्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा लोकांनी भेट दिली पाटलांनी ती. आणि आज पण तुम्ही जर जाऊन बघितलात पाटलांच्या घरी तर ते आहे तशी प्रतिमा पाटलांच्या घरी पूर्ण अशी लावून ठेवलेली आहे आणि त्यामध्ये खाली नमूद केलेलं आहे कुठल्या गावाने कुठल्या समाजाने ती भेट दिलेली आहे. ह्याच्यातून सांगण्याचा उद्देश की आपला ओबीसी ओपन किंवा SC ST सोबत वाद नाही. आणि इथल्या ओबीसी बांधवांना, SC ST बांधवांना पण मला एक सांगणं आहे की आम्ही जशी आपले मोठे भाऊ भाऊ म्हणून आजपर्यंत राबत आलोय, मरेपर्यंत तुमच्यावरती आम्ही लहान भावाप्रमाणेच आम्ही तुमच्यावरती प्रेम करत राहू. हा आमचा सर्व सकल मराठा समाजाचा शब्द असेल. तुम्हाला कोणतेही आमच्याकडून तुम्हाला कोणताही त्रास नसेल. हा आमचा गरजवंतांचा लढा आहे. जे तुमचे नेते माननीय, आपण माननीयच म्हणू, आपले ते संस्कार नाहीत, त्याच्यामुळे आपण आरतुर म्हणण्यापेक्षा माननीय छगनजी भुजबळ म्हणू. त्यांना ह्या समाजाशी आणि ह्याची काही घेणं देणं नाही. हे फक्त वाद लावायचं काम चालू आहे. तुमचं आरक्षण कोणी हिरावून घेत नाही. जे कुणबी नोंद सापडत आहे ती नियमाप्रमाणेच सापडत आहे आणि जे सरकारी अधिकारी जे देत आहेत कुणबी नोंद ती पूर्ण अक्षरशः 1967, 1867 कोणत्या सालापासून ते त्यांचा काय रेकॉर्ड आहे ते चेक करतायत आणि त्याप्रमाणेच कुणबी नोंद देत आहेत. जो गरजवंत आहे तो ती कुणबी नोंद घेईल. त्यानंतर आम्ही वाशीमध्ये गेलो. वाशीमध्ये गेल्यानंतर मग एकनाथ शिंदेनी गुलाल उधळला. एकनाथ शिंदेनी शब्द दिला की येत्या 15 ते 20 दिवसात आम्ही सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करू आणि तुम्ही इथून परत तुमचा परतीचा मार्ग तुम्ही स्वीकारावा आणि आम्ही तुमचं हे करू. तर त्या दिवशी आदल्या दिवशी रात्री काय झालं होतं, ज्या वेळेस मंगेश चिवटे असतील, प्रशासकीय अधिकारी असतील, 2-3 अधिकार सारखं फेऱ्या घालत होते पाटलांकड, GR घेऊन येतो, पाटलांना तो GR पटत नव्हता, GR परत पाठवत होते पाटील. मग ते त्यानंतर रात्री 2:30 वाजता नवी मुंबई वाशी येथे मार्केटमध्ये आम्ही ज्यावेळेस मुक्कामाला होतो त्या वाशीमध्ये आले. वाशीमध्ये आल्यानंतर पाटील पहिल्या मजल्यावरती राहिले होते, त्या मजल्याच्या खालीच आम्ही सर्व मराठा बांधव थांबलो होतो. 2:30 वाजले होते, एक माझ्या मते 100-200 मराठा बांधव असतील. आणि त्याच वेळेस 2:30 वाजता दीपक केसरकर असतील, मंगेश चिवटे असतील, हे 100 कमांडोसह पाटलांची भेट घ्यायला आले होते. 100 कमांडो बघितल्यानंतर आमच्यासारख्याला काय वाटलं की बाबा हे पाटलांना उचलण्यासाठी आलेत. आणि आम्ही अक्षरशः सगळ्या मार्केटमध्ये आम्ही अशी बातमी सांगितली की पाटलांना उचलण्यासाठी SPG commando आलेत. आणि त्यानंतर दुसऱ्याच मिनिटाला 50 ते 60 हजार आपले मराठा बांधव पेहरा देण्यासाठी खाली येऊन थांबले. आणि ते सगळं बघितल्यानंतर मंगेश चिवटे, बाकीचे प्रशासकीय अधिकारी भयभीत झाले आणि त्यांनी पाटलांना विनवणी केली की पाटील, तुम्हाला आम्ही फक्त GR द्यायला आलोय, बाहेर वगैरे काय मीटिंग घेऊ नका, प्रेस कॉन्फरन्स काय आता बोलू नका, 2:30 वाजलेत, तुमचे लोकही थांबलेत, लोक चपला पाण्याच्या बाटल्या फेकून मारतील, हा GR धरा आणि आम्ही तुमची रजा घेतो. मोजून 5 ते 10 मिनिटात त्यांनी तो GR दिला, ते तिथून निघून गेले. आणि त्यानंतर सरकारने जी सोडलेली पिल्ले आहेत, मग संगीता वानखेडे असेल, अजय बारसकर असेल, आपलेच माणसं हे काय म्हणतात की पाटील मॅनेज झाले. पाटलांना जर मॅनेज व्हायचं होतं तर पाटील 2011 पासून हे करतायत, आपलं उपोषण आंदोलन करतायत. पाटलांचं जर तुम्ही घर बघितलं तर पाटलांनी आतापर्यंत 10 एक कोटीचं घर बांधलं असतं जर मॅनेजच व्हायचं म्हणलं असतं तर. आणि मॅनेजची गोष्टच नाही, 6 कोटी समाज आहे, 6 कोटीमधला 2 कोटी समाज जरी पाटलांना 100-100 रुपये जरी गोळा करून दिला तर 200 कोटी रुपये वर्गणीच्या स्वरूपात आपण पाटलांना देऊ शकतो. सरकारची ऑफर काय असणार आहे? 5 कोट, 10 कोट, 50 कोट, 100 कोट, आमदारकी, खासदारकी, मंत्रीपद. पण पाटलांनी ती ऑफर देखील आली होती, मी त्या मंत्र्याचं नाव घेत नाही, पाटलांना ऑफर आली होती पण पाटलांनी त्याला लात मारली. आणि मी समाजासोबत एकनिष्ठ राहायचं ठरवलेलं आहे आणि जोपर्यंत OBC मधून आरक्षण मिळत नाही मी पिछेहाट घेणार नाही. मध्ये मध्ये तो बाबूराव वाळवेकर उठला, जो की स्वतःला जरांगे पाटलांचा जुना सहकारी म्हणतो. त्याला मी एका आत्तापर्यंत मी एवढ्या वेळेस अंतरवालीला, मी जवळपास आठवड्यातून 4-5 वेळेस अंतरवालीला जात असेल, पण मी त्या बाबूराव वाळवेकरला कधीच बघितलं नाही आत्तापर्यंत.
तो म्हणतो की मी जुना सहकारी. तो त्यांनी काय आरोप केला की कोपर्डीच्या बलात्काराच्या वेळेस आम्ही जे आरोपी होते त्यांना आम्ही मारलं, त्यावेळेस पाटील मागच्या दरवाजातून पळून गेले. पण भावांनो, तसं नव्हतं. पाटील पळून वगैरे काय गेले नव्हते. ज्यावेळेस यांचं ठरलं होतं की त्या आरोपींना मारायचं, त्यांनी पाटलांना सांगितलं. पाटील म्हणाले की बाबांनो, हे कायद्याच्या पुढचं पाऊल आहे आणि कायद्याच्या चौकटीत राहूनच मी काम करेन आणि जे काय आपल्या भगिनीला जे न्याय मिळायचा आहे मी त्यासाठी आंदोलन करीन, उपोषण करीन आणि त्यांना फाशीची शिक्षा देण्याचा प्रयत्न करीन. पण मी तुमच्या अशा ह्याच्यात काय मी कायदा सोडून वागणारातला नाही आणि मी दोन पावलं माझे मागे घेतो. तर ह्या लोकांनी काय उठवलं, जे की नितेश राणे, निलेश राणेंकडून यांनी 5-5 कोटी रुपये घेतले आणि यांनी काय उठवलं की पाटील पळून गेले. त्याच माध्यमातून तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो की 1.5 एकर शेती विकून पाटलांनी त्या बाबुराव वाळवेकरचं किंवा बाकीचे 3 जे आरोपी त्या आरोपीला मारल्यामुळे आरोपी झाले होते, त्यांच्या घरातलं सगळं सामान, त्यांच्या लेकराबाळांचं शिक्षण आणि त्यांचा जामिनाचा खर्च सुद्धा पाटील स्वतः शेती विकूनच करत होते. पण त्याची जाणीव त्यांनी ठेवली नाही आणि बाहेर पैसे घेऊन पाटलांच्या विरोधात बोलायला लागले. तिसरी गोष्ट तुम्हाला सांगायची म्हणलं तर रेणापूर तालुक्यातली आत्ताची नवीनच नुकतीच नवीन झालेली गोष्ट आहे. त्या रेणापूरच्या गावातल्या लोकांनी 36 लाख रुपये गोळा केले होते पाटलांच्या सभेसाठी. 36 लाख मधला खर्च झाला 11 लाख रुपये, 25 लाख रुपये राहिलेले ती मंडळी 19 तारखेला, आणि ही जी घटना घडली ही सगळी 19 तारखेला रात्री 12:30 वाजून माझ्यामध्ये 30-40 मिनिटं, 12 वाजून 40 मिनिट झाले असतील त्या दरम्यानची गोष्ट आहे. आम्ही ज्यावेळेस अंतरवालीत गेलो त्यावेळेस ती लातूरची मंडळी पाटलांजवळ आली होती आणि त्यांनी समोर विचारलं होतं की आमच्याजवळ 25 लाख रुपये शिल्लक आहेत आणि मुंबईच्या नियोजनासाठी तुम्हाला काय देऊ देत का? आता सरळ सरळ गोष्ट आहे, तुमच्या आमच्यासारखा सामान्य माणूस असता तर तो म्हणला असता येऊ दे 25 लाख, गाडी घेऊ, घोडं घेऊ, फ्लॅट घेऊ आणि आपण ते पैसे घेऊन मॅनेज झालो असतो. पण पाटलांनी त्यांना स्पष्ट सांगितलं, हे 25 लाख रुपये जे तू आणलेत हे 25 लाख रुपये तुमच्या गावात परत जिथून जिथून गोळा केलेत त्या गावातल्या लोकांना गाड्या करून द्या, तांदूळ भरा, गॅस द्या, चहापत्ती द्या, साखर द्या, पाण्याच्या बाटल्या घाला आणि त्या लोकांना मुंबईकडे कोणतीही अडचण येऊ नये त्यांना मार्गस्थ करून द्या. म्हणजे सरळ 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 माझ्या समोर घडलेली गोष्ट आहे की ह्याच्या पलीकड अजून माणूस किती प्रामाणिक असू शकतो, समाजावरती त्याचं किती प्रेम असावं, ह्याचं उदाहरण अजून दुसरं आपल्याला उचित उदाहरण किंवा मी माझ्या शब्दात त्याला प्रामाणिक म्हणण्यापेक्षा अजून कोणता जर शब्द असेल तर तो मी शब्द पाटलांना देईल. असे बरेचसे किस्से आहेत. पाटलांचे जर किस्से सांगायचं म्हणलं तर मला वेळ पुरणार नाही. त्यामुळं मी तुम्हाला सर्वांना एकच विनंती करतो की बाबांनो, पक्षाचा आपल्या मराठ्यांच्या रक्तात राजकारण आहे हे मान्य करतो, पण ज्या ज्यावेळी समाजाचा प्रश्न येतो त्या त्यावेळी पक्ष आणि राजकीय जे तुमचे नेते आहेत त्या नेत्यांना थोडंसं बाजूला सारून एकत्र या आणि जरांगे पाटलांच्या नेतृत्वात काम करा. ज्यावेळेस तुम्ही नेतृत्वात काम करचाल, उद्या तुम्ही तुमच्या लेकराबाळांना छाती ठोकपणे सांगू शकता की जो हा लढा मराठ्यांसाठी आरक्षणासाठी लढा उभारला होता त्यामध्ये मी त्या लढ्याचा साक्षीदार होतो.
ह्याचा तुम्हाला अभिमान असला पाहिजे आणि त्याचाच अभिमान तुमच्या लेकराबाळांना सुद्धा असेल. त्यामुळं पाटलांच्या नेतृत्वात सुवर्ण संधी आहे आणि शेवटची संधी आहे, लक्षात ठेवा. काल इम्तियाज जलील यांनी काल सुंदर सुंदर असं वक्तव्य केलं की आत्ता जर पाटलांच्या मागं मराठा समाज जर उभा राहिला नाही तर इथून पुढं कोणत्याही समाजाचा नेता, कोणत्याही समाजाचा सर्वसामान्य नेता पक्षाची की आपल्या समाजाची भूमिका मांडणार नाही, समाजासाठी कोणताही माणूस काम करणार नाही. आपण जर पाटलांची साथ दिली नाही तर आपल्याला या सर्वांनी कच्चं पिळून खाल्लं म्हणून समजा. सुंदर सुंदर क्षण आहे. ह्या वेळेस पाटलांसोबत नक्की उभं राहा. येत्या 24 तारखेला महानिर्णायक बैठक आहे, त्या बैठकीसाठी सर्वांनी उपस्थित राहावं. जसं की आपली लोकसभेची उमेदवारी द्यायची आहे हे ठरलेलं आहे. आपल्याला काय करायचं आहे, ह्या लोकसभेमध्ये आपल्याला 2 उमेदवार द्यायचे आणि त्या उमेदवारांना जे उमेदवार असतील तो समाज चळवळीतला असावा, समाजावरती त्याचं काम कार्य केलेलं असावं आणि 1-2 गुन्हे जरी त्याच्यावरती असतील समाजासाठी घेतलेले तसाही आपल्याला उमेदवार चालेल. 2 उमेदवार असतील, त्या 2 उमेदवारांचा आपल्याला फॉर्म भरायचा आहे. 25,000 रुपये डिपॉझिट एकाला डिपॉझिट आहे, ते आपल्याला लोकवर्गणीतून गोळा करायचे आहे. ज्यावेळेस आपण 25,000 भरतो त्यावेळेस एक नाही त्याच माणसाचे 5 फॉर्म भरायचे. 5 फॉर्म का भरायचे? एक जर तुमचा चुकला तर राहिलेले 4 निवडणूक आयोग त्यापैकी कुठलाही सिलेक्ट करून तो उमेदवार मान्य करेल. जर आपण 5 फॉर्म दिले नाहीत, एकच फॉर्म दिला आणि तो जर समजा चुकून रिजेक्ट झाला तर रिजेक्ट रद्द झाल्यानंतर परत आपल्याला 25,000 रुपये डिपॉझिट भरावं लागेल आणि त्या उमेदवाराचं नाव द्यावं लागेल. ही झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आपल्याला जे उमेदवाराला 10 सूचक द्यायचे, 10 सूचक कसे असावेत? जो उमेदवार पहिल्या उमेदवाराला 10 सूचक दिलेत तेवढे तेच 10 सूचक दुसऱ्या उमेदवाराला नसावे किंवा दुसऱ्या जरी गावातला कोण उमेदवार असेल त्यालाही तो सूचक म्हणून नसावा. म्हणजे एका उमेदवाराला 10 सूचक वेगवेगळे लागणार आहेत. अशा पद्धतीने आपल्याला हे फॉर्म भरायचे आहेत. आणि आपण जी कोर कमिटी स्थापन केली आहे जिल्हास्तरीयला आपण एक कोर कमिटी स्थापन केली आहे. त्या कोर कमिटीमध्ये तालुक्यातले 2 व्यक्ती असतील आणि तालुक्याच्या ठिकाणी जी कोर कमिटी केली आहे त्या कोर कमिटीमध्ये तुमच्या गावातले 2 कमिटी माणसं असतील. ह्याचं काय, प्रत्येक गोष्ट पाटील न्यूजवर बोलत नाहीत, काहीतरी आतून पण आपल्याला बातमी आलेली असती तर ती कोर कमिटीमध्ये येईल. कोर कमिटीमधनं आपल्या प्रत्येक मराठा बांधवाच्या कानावरती किंवा त्या व्यक्तीपर्यंत आपल्याला ती बातमी पोहोचवता येईल. त्यासाठी आपण कोर कमिटी दिली आहे. तर तुमच्या ह्याच्यातले 2 कोर कमिटीमध्ये माणसं असतील, ती 2 कोर कमिटीमधले माणसं द्या. ते माणसं असे द्या की ते लोकसभेचे उमेदवार नसतील आणि ते नसावेत. अशा पद्धतीने आपण काम करतोय. जर पुढील अडचणी कोणाला कोणत्या असतील फॉर्म भरताना करताना तर आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी आपण वकिलांची टीम बसवली आहे, राजकीय तज्ज्ञ आहेत, त्या राजकीय तज्ज्ञांना तुम्ही विचारू शकता. तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपद्वारे तुम्हाला तुमच्या ग्रुपमध्ये पुढच्या एक ते 2 दिवसात 24 तारखेची सभा झाल्यानंतर कुठं ऑफिस केलं आहे, कुठं जायचं आहे, कुठं तुमच्या अडचणी तुम्हाला विचारायचे आहेत, ते सर्व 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 तुम्हाला तिथं दाखवण्यात येईल. मी का आता जास्त तुमचं शब्द जास्त वेळ घेणार नाही, माझे 2 वाक्य संपवतो आणि रजा घेतो. जय शिवराय.